Hi, hello everyone, welcome to Radha's Everything World. Radha, say hi. Hi. So आता इव्हिनिंग टाइम झालेला आहे. किती वाजले? 6 वाजण्यात आलेले आहे. आणि हो, आणि मी राधासाठी काहीतरी छान बनवते. तिला आता भूक लागलेली आहे, बराच वेळ झाला राधाने काही खाल्लं नाही. सो मी विचार केला की मी जे बनवते आहे खूप छान अशी रेसिपी आहे आणि मला असं अचानक सुचलं की मी हे बनवायला पाहिजे राधासाठी. आणि मग हे पण सुचलं की मी व्लॉग बनवायला पाहिजे, जेणेकरून माझ्यासारख्या म्हणजे बेबी असतील कोणाचे 2 इयर्स 3 इयर्स बेबी असतील, जर ते माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासोबत पण शेअर होईल आणि त्यांना पण हेल्प होईल त्यांच्या बेबीजसाठी असं काही बनवायचं. सो मी तुमच्यासोबत आता शेअर करते, है ना राधा? सो चला, काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, काय काय नाही ते सांगते. सगळं घरातलंच आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे माझी, म्हणजे मला काय जास्त वेळ लागणार नाही. आणि अशा वेळेस जर आपल्याला एकदम झटपट असं आपल्या बाळासाठी बनवायचं, आता राधाला खूप भूक लागली, मी तिला बराच वेळ झाले काही दिलं नाही, कारण मला तिला हे खाऊ घालायचं होतं आणि तिला जर असं काही देऊन दिलं असतं मी चटपट तर मग तिने ते खाल्लं नसतं. त्यामुळे मी तिला बराच वेळ झाला काही दिलं नाही खायला. सो आता विचार केला की आता आपण बनवूया आणि तुमच्यासोबत पण शेअर होईल आणि ती पण पोटभर खाईल. सो चला, खाली उतर, तू खालीच उतरला बाबू. सो मी आता राधाला टीव्ही वगैरे लावून देते. तिला आता सध्या मी संडे मंडे वगैरे हे शिकवते आणि ती बोलते पण. राधा बोल बोल.
Sunday.
Sunday Monday, नीट बोल ना बेटा. संडे. सो मी आली आता किचनमध्ये आणि ऑलरेडी बटाटे बॉईल झालेले आहेत. राधाला मी हॉलमध्ये टीव्ही लावून दिला आहे, बघू किती वेळ ती खेळते, तोपर्यंत मी थोडी तर तयारी करते, म्हणजे नंतर मग तिचे पप्पा किंवा तिची माऊ वगैरे आल्यानंतर मला पटकन बनवता येईल. सो बटाटे बॉईल झाले आणि आता मी पालक पण साफ करून घेतली. तर पालक सांगते तुम्हाला कसं कसं लागतं, चला. सगळ्यात आधी ना एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये ना आता हे मटार टाकायचे. एक वाटी मटार मी घेतले. त्याच्यानंतर पालक पण छान साफ करून घेतली, तिला धुवून घेतली चांगली आणि मग ती पण टाकून द्यायची त्या पाण्यामध्ये.
त्यानंतर ना मग ते चांगलं बॉईल करायचं, 5 मिनटं बॉईल करायचं, जास्त नाही. थोडं मीठ घालायचं, मग चांगलं पटकन बॉईल होऊन जातं. झाकण ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर मग हे घेतले मी घरात ज्या भाज्या होत्या, शिमला, फ्लावर वगैरे त्या घेतल्या, त्यांना कट केलं. आणि माझ्याकडे ना हे कटर आहे, ते याच्यामध्येच टाकून पटापट त्यांना असे हे करून घ्यायचे, झटपट होऊन जातं आणि बारीक पण होतात चांगले कट करून. सो ते करून घेतलं. इकडे लगेच पालक आणि आपलं वाटाणे ते पण होऊन गेलेले आहेत बॉईल. सो ते लगेच काढून घ्यायचे मला आणि लगेच थंड पाण्यामध्ये पण टाकायचे, जेणेकरून ते जास्त ओव्हर कुक नाही झाले पाहिजे. अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये वगैरे काढायचे, म्हणजे ते पूर्ण पाणी खाली जातं, निघून जातं पूर्ण पाणी आणि फक्त आपल्याला भाज्या भेटतात. आणि ह्या झाल्या की लगेच आपल्याला आता थंड पाण्यात पण टाकायचे. ते गरम पाणी टाकून दिलं मी, लगेच थंड पाणी घेतलं आणि हे सगळं भाजी त्याच्यामध्ये टाकून दिली. 2 मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं सगळं. आता मी काय करते, मला राधासाठी बनवायचं आहे म्हणून मी एकदम बारीक पेस्टसारखं बनवणार आहे मिक्सरमध्ये, म्हणजे जेणेकरून ते खाताना वगैरे तिला लागायला नको आणि छान असं सॉफ्ट झालं पाहिजे ना त्याच्यासाठी. बाकी मग जर तुम्ही आपल्यासाठी वगैरे बनवत असणार तर हलकंसं एकच राऊंड करायचा, एकच, पण मला जास्त करायला लागेल. हे असं करून घेतलं मी पूर्ण. आणि मग ह्या कट केलेल्या भाज्या ज्या आहेत ना त्या डायरेक्टच टाकून दिल्या. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते मी. आणि त्याच्यामध्ये ना हा उकडलेला बटाटा आहे तो मी किसून घालणार आहे, म्हणजे जेणेकरून ते खायला वगैरे असं मध्ये मध्ये लागणार नाही, म्हणून किसून घ्यायचं, चांगलं बारीक किसायचं. अशा पद्धतीने सगळं 3 बटाटे घेतले मी, 3 बटाटे किसून घ्यायचे. हे बघा, असं सगळं किसून झाल्यानंतर मग ते सगळं मिक्स करून घ्यायचं. काहीच मसाले वगैरे न टाकता मी आधीच त्यांना थोडेसे ना फ्राय करून घेणार आहे सगळ्या भाज्या. त्यासाठी मी आता पॅन ठेवलेला आहे, तेल टाकते थोडंसं आणि पालक आणि कोबी, शिमला वगैरे जी भाज्या आहे त्यांना 2 मिनटं फ्राय करून घेणार आहे मी, 2च मिनटं. फ्राय झाल्यानंतर त्यांना काढून घेते मी.
ओके बच्चा.
आता हे कसं शिजल्यासारखं होऊन जातं, म्हणजे बाळाला त्रास होत नाही. सो शिजल्यासारखं होऊन जातं, 2 मिनटं लागले लगेच होऊन गेलं ते. आता याला छान मिक्स करून घेतलंय आणि मग थोडंसं हलकंसं थंड झालं की मग त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे आपले 5च मिनटं होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मी आता टाकणार आहे त्याच्यामध्ये मसाले थोडेफार, आपलं लाल तिखट, मीठ, हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला वगैरे असं नॉर्मल नॉर्मल. सगळ्यात आधी तर मी आता बेसन पीठ टाकते त्याच्यामध्ये. त्यानंतर हळद टाकली 1 चम्मच, हलकंसं लाल तिखट, चाट मसाला हलकासा, मीठ आणि त्यासोबतच ना मी त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरा पावडर. ते सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि थोडंसं हलकंसं तांदळाचं पीठ पण टाकायचं, म्हणजे थोडेसे कुरकुरीत होतात. सो तांदळाचं पीठ पण टाकते. सगळं स्मॅश करून घ्यायचं चांगलं, पूर्ण मिक्स करायचं. पूर्ण आपण पीठ जसं मळतो ना पूर्ण मिक्स झालं पाहिजे, कारण आपण याच्यामध्ये भरपूर काय काय घातलेलं आहे, सो सगळं मिक्स झालं पाहिजे. सो अशा पद्धतीने ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि वरतून मस्त बारीक कट करून कोथिंबीर घालायची, त्याला पण छान मिक्स करून घ्यायचं आणि छोटे छोटे कटलेट्स बनवायला घ्यायचे. गॅसवर पॅन ठेवते, त्याला थोडंसं गरम होईपर्यंत मी इकडे कटलेट्स बनवून घेते. असे बारीक बारीक बनवायचे, म्हणजे जसे आता तुम्हाला पाहिजे तसे. आता मी तर राधासाठी पण बनवते आणि आता हे पण येतील ऑफिसवरनं, सो त्यांना पण थोडंसं स्नॅक्स होऊन जाईल. सो त्या हिशोबाने मी थोडं जास्तच घेतलं आहे, त्या पद्धतीने मी बनवते.
संपला संपा संपला. मी टमाटर पण नाही ना बाबू, तू तिकडे जा, मला मिक्सर मध्ये करू दे आता. बाबडू,
आम्ही स्वयंपाक करतोय, घ्या ना हो थोडं. कशाला घरी घरी पाठवता इकडे? आ आम्ही स्वयंपाक करतोय, घ्या तिला.
आणि सगळे कटलेट्स बनवून झाल्यानंतर त्यांना शालो फ्राय करायचे. आता तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात आणि शालो फ्राय पण करू शकतात, पण मी शालो फ्रायच करते. सो अशा पद्धतीने एक एक त्याच्यामध्ये टाकून द्यायचे पॅनमध्ये आणि थोडं 5-10 मिनटं त्यांना शालो फ्राय होऊ द्यायचे. आता माझी एक साईड झालेली आहे बऱ्यापैकी, आता दुसरी साईड करते मी.
हा.
हा. <laughs> सो कशी वाटली रेसिपी? आहे ना इझी? बेबीसाठी एकदम सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. प्रोटीन फ्रेंडली, म्हणजे खूप जास्त असं प्रोटीन आहे त्या रेसिपीमध्ये. तुम्ही तर बघितलं असेल पालक वगैरे तर तुम्ही तुमच्या बेबींना देतच असणार, पण असं खायला नाटक करतात. आता मी जर समजा तिला अशी पालकची भाजी वगैरे दिली तर ती खाणार नाही. सो असं काय काय आयडिया करून आपण करू शकतो. आणि घरच्यांना पण संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर असं स्नॅक्स म्हणून आपण देऊ शकतो. त्यात मी मिरची वगैरे घातलेली नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं. सो राधाला ते एकदम ओके होतं, जसं राधा खाते त्याप्रमाणेच मी ते बनवलेलं आहे. तुमचं बेबी जर तिखट खात असेल तर तुम्ही मिरची वगैरे ॲड करू शकतात. सो व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.